भारताचा पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिनाचा सोहळा नुकताच साजरा करण्यात आला. दिल्लीमध्ये या मुख्य सोहळ्यासाठी फ्रान्सचे राष्ट्रपती मॅक्रॉन हे यंदाचे प्रमुख अतिथी होते. ते भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्यासोबत ऐतिहासिक अशा बग्गीमध्ये कर्तव्य पथावर दाखल झाले. राष्ट्रपतींची ही बग्गी ऐतिहासिक का आहे, नेमका यामागचा इतिहास काय आहे, यामध्ये काय खास आहे, जाणून घेऊयात याच रंजक गोष्टी या व्हिडिओमधून. एकोणावीसशे सत्तेचाळीस मध्ये देशाच्या स्वातंत्र्याच्या वेळी भारत आणि पाकिस्तानमध्ये फाळणी झाली होती. मग जमीन आणि सैन्यापासून प्रत्येक वस्तूंच्या वाटणीबाबत दोन्ही देशांमध्ये नियम ठरवले जाणार होते. यामध्ये भारताचे प्रतिनिधी एच एम पटेल होते आणि पाकिस्तानचे चौधरी मोहम्मद अली यांना त्यांना देशाची बाजू ठेवून ही फाळणी सोपी करण्याचे अधिकार देण्यात आले होते. तर दोन देशांमधील फाळणी दरम्यान गव्हर्नर जनरलचे अंगरक्षक, ज्यांना आता राष्ट्रपतींचे अंगरक्षक म्हणून ओळखले जाते, ते भारत आणि पाकिस्तानमध्ये दोन एकच्या प्रमाणात विभागले गेले. जेव्हा व्हाईसरॉयच्या गाडीची पाळी आली तेव्हा दोन्ही देशांनी त्यावर आपला हक्क सांगायला सुरुवात केली. राज्यपालांचा अंगरक्षक कमांडर आणि त्याच्या साथीदाराने वाद मिटवण्यासाठी नाणेफेकीचा पर्याय सुचवला. राष्ट्रपतींच्या अंगरक्षकांमध्ये रेजिमेंटचे पहिले commander lieutenant colonel Thakur Govind Singh आणि पाकिस्तान लष्कराचे साहबजादा याकूब खान यांच्यात टॉस झाला. तर यामध्ये भारतानं नाणेफेक जिंकली आणि ही बग्गी भारताच्या वाट्याला आली. तर या बग्गीची खासियत अशी आहे की बग्गीच्या वरच्या भागावर सोन्याचा मुलामा देण्यात आलाय. ही बग्गी ब्रिटिश राजवटीत व्हाईसरॉयला सापडली होती. तर या बग्गीमध्ये तो फिरायचा. मात्र स्वातंत्र्यानंतर देशाच्या राष्ट्रपतींनीही विशेष प्रसंगी या बग्गीचा वापर करण्यास सुरुवात केली. सुरुवातीच्या काळात भारताचे राष्ट्रपती या बग्गीमध्ये सगळ्या समारंभांना जात असत आणि तीनशे तीस एकरावर पसरलेल्या राष्ट्रपती भवनातही ते या बग्गीमधून फिरत असत. तर एकोणावीसशे पन्नास मध्ये प्रजासत्ताक दिनानिमित्तानं भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी पहिल्यांदा या बग्गीचा वापर केला होता. तर तेव्हापासून त्याचा ट्रेंड सुरू झाला. ही बग्गी ओढण्यासाठी हे खास घोडे निवडले जातात. सहा ऑस्ट्रेलियन घोडे ही बग्गी खेचत असतात. या ताफ्यामधील अंगरक्षकांचा खास युनिफॉर्म देखील असतो. तर लाल रंगाचे लांब कोट, निळ्या सोनेरी रंगाची साफा स्टाईल पगडी, पांढरे हातमोजे अशा प्रकारचा युनिफॉर्म ते घालतात. तर त्यांच्या पायात नेपोलियन बूट असतात. तसंच त्यांच्या हातात नऊ फूट नऊ इंच मोठे भालेही असतात. एकोणावीसशे चौऱ्याऐंशी मध्ये इंदिरा गांधींच्या हत्येनंतर राष्ट्रपतींच्या सुरक्षेसाठी ही बग्गी हटवण्यात आली होती. त्याची जागा बुलेट प्रूफ कारनं घेतली. तर सुमारे तीस वर्ष या बग्गीचा वापर बंद होता. ही बग्गी राष्ट्रपती भवनात ठेवण्यात आली होती. तर पुढे जाऊन दोन हजार चौदा मध्ये तत्कालीन राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी पुन्हा एकदा बग्गीचा वापर सुरू केला.
तर बीटिंग रिट्रीट कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी ते या बग्गीतून आले होते. पंचवीस जुलै दोन हजार सतरा रोजी शपथग्रहण सोहळ्यात एका आलिशान कारऐवजी रामनाथ कोविंद या बग्गीतून संसदेत आले होते. त्यावेळी मावळते राष्ट्रपती प्रणव मुखर्जी बग्गीमध्ये डावीकडे तर नवे राष्ट्रपती रामनाथ कोविंद उजव्या बाजूला बसले होते. तर कोविंद यांनी शपथ घेतल्यानंतर बग्गीमध्ये दोघांची जागा बदलली आणि परत येताना प्रणव मुखर्जी उजवीकडे तर रामनाथ कोविंद डावीकडे बसले होते. तर प्रणव मुखर्जी यांच्या आधी दोन हजार दोन ते दोन हजार सात या काळात देशाचे अकरावे राष्ट्रपती डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम देखील राष्ट्रपती भवनात फिरण्यासाठी अधूनमधून या बग्गीचा वापर करत होते. तर कसा वाटला या बग्गीचा इतिहास तुम्हाला, तर आम्हाला कमेंट करून सांगा.